छान अशी महादेवाची रांगोळी काढलेली मस्त अशी मंदिराच्या बाहेर. मंदिर बघू शकता किती मस्त सजवलेलं आहे आणि बाहेर ना शिवमहापुराण कथा चालू होती, त्याच्यामुळे मस्त मंडप दिलेला आहे. गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज महाशिवरात्र, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. नमस्कार, मी वैशाली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जावो. तर चला मस्तपैकी सकाळी सकाळी अभिषेक देखील झाला. मस्त दही, दूध, साखर वगैरे टाकून छान प्रकारे अभिषेक केला. सासूबाईंनी ही पिंड वगैरे म्हणजे त्र्यंबकेश्वरवरून आणलेली होती. तर म्हटलं चला आज तिचाच अभिषेक करूया छान प्रकारे. म्हणजे बेलाच्या झाडाखाली ठेवण्यासाठी आणलेली आहे. तर म्हटलं घरामध्ये तिचा अभिषेक करूया आणि त्यानंतर बेलाच्या झाडाखाली ठेवायचं होतं. तर ह्या प्रकारे मी अशा अभिषेक वगैरे करून घेतला छान मस्त. सकाळी सकाळी एकदम शांत आणि आपण असा अभिषेक वगैरे केल्याच्या नंतर मनाला एकदम समाधान मिळतं. तर आजची महाशिवरात्र, आज रविवार आणि उद्या सोमवार म्हटल्यानंतर उद्या देखील उपवास. हा प्रसंग कधी कधी तरी येतो, म्हणजे रविवारी महाशिवरात्र आणि सोमवारी पुन्हा महादेवांचा उपवास. तर चला, उपवास होता म्हणजे संगमेश्वर मंदिरामध्ये खिचडी वगैरे असते, परंतु आता सकाळी सकाळी ना म्हटलं चला साबुदाणा भिजत टाकलेला होता. तर प्रथमतः छान मस्त साबुदाणा वडे करून घेतले. हिरव्या मिरच्या काही नव्हत्या, लाल मिरच्या, शेंगदाणे वगैरे टाकून छान असे साबुदाणा वडे तयार केलेले होते. कारण सकाळी सगळ्यांनाच नाश्त्याची सवय होती, म्हणजे आहेच का खाऊनच जातात बाहेर. तर अशा प्रकारे मस्त साबुदाणा वडे वगैरे केले. त्यानंतर मलाही आता रेडी व्हायचं होतं आणि महादेवाच्या मंदिरात देखील जायचं होतं. तिकडनं आल्याच्यानंतरच फराळाचं करणार होतो, पण त्याआधी सगळी काही तयारी करून घेतली आणि मग त्यानंतर जाणार होतो मंदिरामध्ये. मस्त असे खुसखुशीत असेच वडे केलेले होते. कौट वगैरे पण आणलेलं होतं. चिंच कौट आज खातातच आणि खजूर देखील आणलेली होती. तर अशा प्रकारे मस्त आजचा एक व्हिडिओ छान तर छान मस्त आता रेडी झालेली आहे. तर बघू शकता विघ्नेशने ना मागे मस्त पेंटिंग केलेलं आहे, असे कडूने रंग दिलेले होते. मस्त अशी महादेवाची पिंड काढलेली आहे आणि मी काही सांगितलं नव्हतं, पण त्याने त्याच्या मताने काढले, खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर आता आनंदी, विघ्नेश, मी आणि मिस्टर तिघं चौघंजणे आम्ही निघालो होतो मंदिराकडे. मंदिराकडे थोडंसं आमच्या जवळच आहे अंतरावर. तर हे संगमेश्वर महादेवाच्या मंदिराच्या अलीकडचं मंदिर आहे. हे देखील महादेवाचंच मंदिर आहे. याच्या पुढच्या मंदिरात आम्हाला जायचं होतं आणि तिकडनं आल्याच्या नंतर ह्या मंदिरामध्ये जाणार होतो.
तर खूप असं म्हणजे पुरातन काळातलं मंदिर आहे आणि खूप लांबून लांबून भाविक येत असतात. कुंदेवाडीमध्ये त्रिवेणी संगमावर असलेलं हे कुंदेवाडीमधील संगमेश्वर महादेव मंदिर खूप प्रसिद्ध आणि खूप लांबून लांबून लोक इथे येत असतात. तर 3 दिवस इथे भरपूर सारी मोठी यात्राच भरते. 3 दिवस शिवमहापुराण कथा चालू होती आणि चौथ्याव्या दिवशी म्हणजे सोमवारी, तर आजच्या दिवशी अशी मस्तपैकी मिरवणूक होत असते आणि महाप्रसादाचा कार्यक्रम देखील असतो. तर हे महादेवाचं मंदिर, त्याच्या अगोदरचं हे आपलं गणपतीचं, म्हणजे कोणत्याही मंदिराच्या बाहेर प्रथमतः श्री गणेशाय नमः म्हणजे श्री गणेशाची पूजा करतात. तर हे संगमेश्वर महादेव मंदिर बाहेर खूप छान मस्त आवारामध्ये मस्त असा सभामंडप दिलेला होता. मध्ये सासूबाई त्या देखील आलेल्या होत्या, माझ्या चुलत सासूबाई त्या देखील पूजा करत होत्या. तर आम्ही देखील पूजेला स्टार्ट करून घेतलं, कारण कोणी ना कोणी येत असतं. परत पुन्हा घरी पण भरपूर काम आवरायचं पडलेलं होतं. मग पटापट छान प्रकारे मस्त अशी अभिषेक वगैरे गेला आणि मस्त असं देवांना स्नान वगैरे घातलं, दह्या दुधाने आंघोळ घातली आणि त्यानंतर आरती वगैरे केली छान प्रकारे. तर बघू शकता मस्तपैकी असं निवांत असं अभिषेक करायला मिळाला छान प्रकारे आणि देवाची सेवा करण्याची संधी मिळाली. आम्ही दरवेळेसच येत असते, पण ह्यावेळेस आम्ही दोघांनी मिळून अभिषेक केला आणि पूजा केली. तर बघू शकता मस्त असं छान वाटत होतं आणि मंदिरामध्ये कोणी जास्त काही नव्हतं, पण मस्त अशी देवांना स्नान वगैरे घातल्याच्या नंतर धूपदीपाने अगरबत्ती वगैरे लावून फुलं वगैरे, आणि माझ्याकडे ना ते बेलाचं झाड जे असतं त्याला जे फळ येतं ते देखील माझ्याकडं होतं. ते आजच्या दिवशी वाहिलेलं खूप शुभ असतं आणि त्याच्यामुळे मग मी तेही वाहिलं, मिस्टरांनी पण वाहिलं आणि मुलं देखील आलेली होती, त्यांनी देखील सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. प्रत्येकजण लांब लांब ठिकाणी जातात आपल्या महादेवाचं दर्शन करण्यासाठी, पण आमच्या संगमेश्वर तीराजवळच हे असलेलं महादेवाचं मंदिर आम्ही दरवर्षी कोणत्याही कुठेच जात नाही, कारण आमच्याकडेच खूप सारे भाविक येत असतात लांबून लांबून, माहेरकडचे येतात आणि गावामध्ये खूप मोठी यात्रा भरलेली असते. खूप छान आणि मस्त असं गावामध्ये असं खूप शांतता आणि एकदम प्रसन्नमय वातावरण वाटतं. सायंकाळच्या टायमिंगला खूप सारे भाविक येत असतात आणि शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी ह्यावर्षी शिवमहापुराण कथा लावलेली होती आणि आता दरवर्षीच राहत जाणार आहे. दरवर्षी कोणते ना कोणते कार्यक्रम होत असतात. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा मस्तपैकी आमचा आजचा व्हिडिओ.
लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून निर्मळ जळ वाहे जुळजुळा. जय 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 शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती ओवाळू कर्पूर गौरा जय जय जय. कर्पूर गोरा गोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती.
मस्त दर्शन झालंय विघ्नेशचं आमचं. मंदिरात खूप सामसूम आहे. छान प्रकारे मस्त दर्शन झालं, अभिषेक झाला. आता आमच्या इथे ना मिरवणूक पण निघणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. संगमेश्वर महादेवाच्या मंदिराच्या परिसरात हा सभामंडप उभारण्यात आलेला आहे. सायंकाळच्या 5 ते 9 दरम्यान खूप मोठे अशी शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम इथे चालू होता. तर खूप छान आणि मस्त, खूप जास्त भाविक येत असतात. तर हा मंडप उभारलेला आहे. ते दरवर्षीच इथे कोणताही कोणता कार्यक्रम होत असतो. तिसऱ्या दिवशी मस्तपैकी पालखीची मिरवणूक असते आणि महाप्रसादाचा कार्यक्रम देखील असतो छान प्रकारे. तर बघू शकता, विघ्नेश तिथे दर्शन घेतलेलं आहे. छान प्रकारे पिंड आहे तिथे आणि मस्त. आता घरी आलेली होती, मस्तपैकी ताट वगैरे भरून घेतलेलं आहे, कारण आता रथ येईल, म्हणजे आमच्या पालखीचं मिरवणूक असते त्या दिवशी, शेवटच्या दिवशी. तर सोमवारचा दिवस आजचा. मस्त अशी बाहेर छानशी रांगोळी काढलेली होती. देवांचं आगमन होणार होतं. तर ज्या काही बायका आलेल्या त्या तुळशी घेऊन त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून त्यांचे पाय वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर रथाची छान प्रकारे पूजा करून घेतली. ओवाळण्यात आलं, नारळ आणि धान्य वगैरे दिलं जातं. तर मस्तपैकी पूजा वगैरे करून घेतली. ताईला काही बाहेर यायचं नव्हतं. सासूबाईने आणि मी आम्ही एवढ्यांनी पण आवरून घेतलं.
बाळपणी ज्याची म्हणा माझे बाळ कडू भाजले.
अशा प्रकारे छान मस्त अशी आरती होते आणि खूप जण येतात. तर आता भंडाऱ्याचा कार्यक्रम होता, आता जेवण वगैरे होतील. तर चला, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही सर्व काही व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंना बाय बाय.
अध्यात्माचा छंद धडकते अंजन सुख सेवा. अध्यात्माचा छंद धडकते अंजन सुख सेवा. त्यामुळे.